हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, माझी तब्येत खराब असल्यामुळे मी व्हिडिओ काही जास्त अपलोड करू शकत नाही आहे, तर त्याच्यासाठी सॉरी. आणि आपल्या चॅनलवरती एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले ते तुम्हाला माहितीच आहे, मी व्हिडिओ पण टाकलेला आहे. तर खूप सपोर्ट केला तुम्ही आतापर्यंत, त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि आता पुढे पण असा सपोर्ट करा, एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. तर मी आता आणलेले आहेत घरी बसल्या बसल्या जॉब करायला, तर ते तुम्हाला मी आता दाखवते जॉब करायचे. घरी बसल्या बसल्या म्हटलं बसून म्हणजे काय करायचं, मग थोडेसे जॉब असे आणले, कंपनीत भेटतात आमच्याकडे, ते आता दाखवते मी तुम्हाला कसे आहेत जॉब ते. बघा, हे असे जॉब आहेत घरी बसल्या बसल्या करायचे
गाल नको लावू.
आणि हे असे काढायचे. ये शौर्य, लांब राहायच्यापासून. आणि ही जी रिंग आहे ना याच्यामधली, ही काढायची हाताने, हाताने जसं ओढून काढल्यावर ते निघतंय. आणि हे बघा इकडे काढलेले आहेत आम्ही काही, दाखवते मी. असे जॉब आहेत हे, असे काढायचे यांना. तर बरेच काढून ठेवले आम्ही, आता थोडेसे झाले आमचे, पण पैसे खूप कमी बोलते, त्याच्यामुळे आता मला काही करू वाटत नाही आहे, मी बंद करणार आहे. आणि हा बघा घरात किती पसारा झालाय तो, खूप पसारा झालाय, नाही करणार मी. टी व्ही चालू आहे, सीता टी व्ही बघते, आता केस विचारणार आहे, अभ्यासाला पण बसायचं. आणि शौर्य माझा इथं बसलाय.
किती झाली मम्मी जॉब?
काय किती झाले बाई, नुसतं दिवसभर करा, पाचशे झाले आता.
पाचशे.
हा, क्वांटिटी करते
आवडली का जॉब?
काय आवडली नाही, नाही येणार मी लय, म्हणजे आता असे दुखताय आपले ना नुसते करून करून. बघ किती येते दाखव ये इकडे.
हो आले.
दिवसभर करा आणि त्याच्यामध्ये एवढंसं काय पंचवीस रुपयासाठी, जाऊ दे पंचवीस रुपये तुम्ही कसे.
करू बंद.
हा आता वरती आलोय आम्ही कपडे काढायचे, सुकले पण आणि पडले पण आहे भरपूर कपडे आमचे. तर आता बघा कपडे पडले तर अगोदर काढून घेते. तर आता कपडे काढून घेतले. चला रे, हा थांबते, ये तू
ये.
बाबूकडे. शौर्या. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा व्हिडिओ जर आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर का तुमचे काही प्रश्न असले तर कमेंट करून मला नक्कीच विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. चला तर मग भेटूया अशाच एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.